डोळे फुटले पण झुकले नाहीत, हात तुटले पण पसरले नाहीत, पाय उखडले पण गुडघ्यावर आले नाहीत, जीवा छाटली पण विव्हळली नाही, गर्दन धडा वेगळी झाली पण अखेरपर्यंत झुकली नाही. काय म्हणावे शंभू बाळाच्या विलक्षण त्या पराक्रमाला, पाहुणी ते शौर्य घाम फुटला प्रत्यक्ष यमाला. पराक्रम धाकल्या धन्याचा पाहून महाराष्ट्र पेटून उठला. औरंग्याला टक्कर देत शेवटी त्याला महाराष्ट्रातच गाडला. मरण आले तरी चालेल पण शरण जाणार नाही. पिढ्यानपिढ्या घेत प्रेरणा महाराष्ट्र पुढे जाई. गर्व मला शंभू राजांच्या सहनशक्तीचा आहे, घमंड मला शंभू राजांच्या स्वाभिमानाचा आहे, अभिमान मला शंभू राजांच्या त्यागाचा आहे, माज मला शंभू राजांच्या राष्ट्र.